म्हणजे तुमच्या सगळ्यांच्यामुळे तर मी महाराष्ट्राच्या मीडियाचे मनपूर्वक आभार मानते की मीडियाने या गोष्टी काहींच्या प्रयत्नामुळे त्या बाहेर आल्या आणि संपूर्ण महाराष्ट्र नाही देशापर्यंत पोहोचल्या खूप दुर्दैवी आहे ज्या पद्धतीने हा बीड जिल्हा जो अतिशय सुसंस्कृत जिल्हा आहे आणि ह्या सुसंस्कृत जिल्ह्यामध्ये काही एक चार पाच लोकांमुळे आणि त्यांच्या गलिच्छ वागण्यामुळे एवढ्या सुंदर सुसंस्कृत बीड जिल्ह्याची बदनामी ही होते खूप वेदना देणार आहे कारण हा जिल्हा आम्हाला सगळ्यांना खूप प्रिय आहे बीड जिल्हा आमच्या सुखदुःखात नेहमीच उभा राहिलेला आहे याची जाणीव आम्हाला आहे आणि ती आमची जबाबदारी आहे म्हणून आपल्याला बीडची आण बाण आणि शान ही ज्या या चार पाच लोकांमुळे जी होती आहे ते आपल्याला ठीक करायचं आहे आणि ह्या कुटुंबाला त्याच्यावर अन्याय झाल्यानं त्यांची खरंच की त्यांच्या शौर्याचं धैर्याचं कौतुक करते ज्या पद्धतीने त्या उभ्या राहिल्या आहेत त्यांच्या ती मुलं सासू सासरे सगळ्यांची जबाबदारी घेत आहेत आणि स्वतःच्या शौर्याच्या गुणासाठी न्यायासाठी त्या स्वतः लढता येत एक म्हणजे मोठी गोष्ट आहे खूप शिकण्यासाठी त्यापूर्वी मी दोनदा पोलीस अध्यक्षणाची भेटे होते आपण आता पोलीस अध्यक्ष बोलून झालेले नेमकं काय बोलून त्यांनी मला शब्द दिले एस पी स्वतः म्हणाले की स्वतः लक्ष घालते ते स्वतः केस मॉनिटर करत आहे त्यामुळे मी त्यांना म्हटलं की आम्हालाही सगळ्यांना रेग्युलर अपडेट्स घेत जा कारण काही मदत किंवा यांना काही संशय वाटत असेल कर तर त्यांनी मन मोकळेपणे मला काळजी एकाची वाटते की ह्या भागात लोकांना बोलायला का भीती वाटते म्हणजे यांच्या मनात भीती वाटते म्हणून मी या पुरुषांना विनंती केली आणि मी विनंती केली की तुम्ही सगळे थोडंसं मला दोन मिनटं त्यांच्याशी एकटी शाळेत मग मी पाच दहा मिनटं त्यांच्याशी एकटीशी बोलले ही बऱ्याच गोष्टी मला सांगितलेल्या आहेत दुर्दैव आहे छत्रपतींच्या महाराजांच्या शाहू फुले आंबेडकरांच्या मालांच्या एका महिलेला भीती वाटते मन मोकळेपणे किंवा तरच आपल्या सगळ्यांचाच अपयश आणि खूप दुःखद आणि अस्वस्थ करणारी आहे काही परभणी아서 भीड़ असेल आणि दोन्हीकडे जे प्रकरण आपण बघितले तर यामध्ये अनेक म्हणजे खूप वेळ जातोय तरी सुद्धा काही न्याय मिळत नाही अजूनही कुटुंबते न्यायाचा सरकारकडे आहे की फास्ट ट्रॅक कोर्ट मध्ये बीडची घटना असेल की या परभणीची घटना असेल फास्ट ट्रॅक कोर्ट मधून या सगळ्या कुटुंबाला न्याय मिळाला पाहिजे आणि झिरो टॉलरन्स अगेन्स्ट व्हायलन्स म्हणजे महाराष्ट्रामध्ये मध्ये आज सुसंस्कृत महाराष्ट्र महाराष्ट्रात अशा घटना तरी झाल्या नाही एक दोन लोकांमुळे राज्याचं नाव देशात खराब होते देशामध्ये हेडलाईनचे एक दोन लोकांच्या चुकीच्या वागण्यामुळे आपल्या सुसंस्कृत राज्याचं नाव देशपातळी ना। अस्वस्थ करणार आहे माहिती होत त्याच्यामुळे मग ते ठरला आपला प्रोग्रॅम त्या मी माननीय मुख्यमंत्र्यांची आजही वेळ मागितली आहे समजू शकते की ते राज्याचे मुख्यमंत्री आहेत बिझी आहेत माझी विनंती आहे त्यांना विनम्र की आज सांगितलं आज तेव्हा उद्या जर माननीय मुख्यमंत्र्यांना सगळ्या ज्या गोष्टी आज बीडमध्ये ज्या घटना ज्या माझ्या कामात आल्या मला माननीय मुख्यमंत्री माझी एस पीचं त्याच्याबद्दल बोलणं झालंय ते मला डिटेल त्याची माहिती देणार आहेत त्याच्यामुळे एस पी मला म्हणाले की मी स्वतः लक्ष घालतोय मी स्वतः ती केस मॉनिटर करतोय असं जर एस पी म्हणत असतील तर आपण त्यांच्यावर विश्वास संदर्भात काल जेव्हा विचारलं त्यांनी सांगितलं की तुम्ही त्यांना विचारा नाही राजीनामा दिला नैतिकतेबद्दल सुरेश दासांचा स्टेटमेंट आहे की नैतिकता आणि यांची कधी भेटच झाली नाही मी म्हणत नाहीये सुरेश दासांचं स्टेटमेंट त्यामुळे खूप दुर्दैव आहे की राज्याची बदनामी होते जिल्ह्याची बदनामी होते त्यांच्या संघटनेची बदनामी होते म्हणजे गेले पंच्याहत्तर किती एक सत्तर दिवस झालेले आहेत संपूर्ण देशामध्ये आपला जिल्हा कासतोय तालुक्याची बदनामी होते राज्यात रोज हेडलाईन मध्ये आहेत प्लस पक्ष संघटना कुटुंब सगळ्यांचीच होते ना बदनामी तरी म्हणजे मला आश्चर्य वाटतंय की नैतिकतेने एखादा असता तर म्हणला असता की जर पक्षाची राज्याची सगळ्यांची बदनामी होत असेल तर मी थोडा वेळ नैतिकतेमुळे बाजूला होतो आणि ते बीडचे पालकमंत्री त्यांनीही त्यांच्यावर जेव्हा आरोप झाले होते त्या इरिगेशन स्कॅमचे चे तेव्हा त्यांनी घेतलाच होता ना निर्णय अनेक अशी उदाहरणं ज्यांनी नैतिकतेवर राजीनामे त्या काळात दिले होते पोलिसांनी तपास केला नाही त्यामुळे त्यांना बदली करण्यात आली आणि त्यांना प्रमोशन देण्यात आले नाही नाही याची माहिती घ्यावी लागेल त्यांनी मला आता त्याची सगळी माहिती दिलेली आहे मी म्हणूनच माननीय मुख्यमंत्र्यांची वेळ मागचे गणकाते या राज्याचे गृहमंत्री देखील आहेत तर म्हणजे इथे नक्की फील्डवर काय चाललेलं आहे हे जे आम्ही फील्डवर आज ऐकलेलं आहे ते आम्हाला माननीय मुख्यमंत्र्यांना सांगणं आहे गरजेचं वाटतं तातडीने त्यांना आम्ही मागितले जर अशा चुकीच्या माहिती दाखवत असतील तर आपल्या आय टी प्रमाणे आपण सगळ्यांनी मला वाटतं कंप्लेंट करावी आणि डिपार्टमेंट कडून ते तातडीने काढून घेतलं पाहिजे